नमस्कार मित्रांनो, प्रयोगशाळा सहाय्यक व कनिष्ठ लिपिक या पदांसाठी एकूण दोन संस्थांच्या जाहिराती आलेल्या आहेत. या दोन्ही संस्था 100% अनुदानित आहेत. तर या दोन्ही जाहिरातींविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे श्री गाडगे महाराज विद्यालय मंडळ, मूर्तिजापूर, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोलाद्वारा संचालित श्री गाडगे महाराज विद्यालय व कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय, मूर्तिजापूर येथे 100% अनुदानित कनिष्ठ लिपिक व प्रयोगशाळा सहाय्यक पदाच्या रिक्त पदाची भरती करायची आहे. ही दोन्ही पदे बिंदू नामावलीच्या अधीन राहून भरण्यात येणार आहेत. तर पहिले पद आहे कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता: मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, मराठी व इंग्रजी टंकलेखन 30 व 40 शब्द प्रति मिनिट किंवा संगणक टंकलेखन MSCIT प्रमाणपत्र आवश्यक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. रिक्त पदांचा संवर्ग अनुसूचित जमाती ST संवर्गाकरता राखीव. दुसरे पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक माध्यमिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता मॅट्रिक पास, भौतिकशास्त्र व रसायनशास्त्र विषयासह आणि MSCIT प्रमाणपत्र आवश्यक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. रिक्त पदाचा संवर्ग वि जा अ संवर्गाकरता राखीव. अटी व शर्ती: एक, उमेदवाराचे वय अर्ज करतेवेळी 18 वर्षे पूर्ण व किमान वय शासन नियमानुसार मर्यादित असावे. दोन, वेतन शासन नियमानुसार असणार आहे. तीन, इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीकरता कागदपत्रांच्या छायांकित प्रतीसह दिनांक 7 जानेवारी 2025ला श्री गाडगे महाराज विद्यालय, मूर्तिजापूर येथे स्वखर्चाने कार्यालयीन वेळेत सकाळी 10 ते 5 हजर राहायचं आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. तसेच या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर दुसरी जाहिरात अशी आहे, सुलाखे माध्यमिक व उच्च माध्यमिक हायस्कूल, बार्शी, अनुदानित विभाग, बार्शी एज्युकेशन सोसायटी, बार्शी संचालित सुलाखे माध्यमिक व उच्च माध्यमिक हायस्कूल, बार्शी येथे खालीलप्रमाणे रिक्त जागा भरायच्या आहेत. पहिले पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC विज्ञान किंवा BSc, पदवीधरांना प्राधान्य दिले जाईल व कॉम्प्युटर ज्ञान असणे आवश्यक आहे. दुसरे पद आहे कनिष्ठ लिपिक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC तसेच मराठी 30 व इंग्रजी 30 किंवा 40 शब्द प्रतिमिनिट टायपिंग व MSCIT, Tally, MS Office, Excel अशा प्रकारचे ज्ञान असणाऱ्या वाणिज्य शाखेच्या पदवीधरांना प्राधान्य दिले जाईल. या दोन्ही जागा दिलेल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहेत.
तर वरील शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या पात्र उमेदवारांनी आपले स्वहस्ताक्षरातील अर्ज साक्षांकित प्रतीसह दिनांक 7 जानेवारी 2025 पर्यंत शाळेच्या कार्यालयात 5 वाजेपर्यंत दाखल करावेत. उमेदवारांनी आपला ईमेल व मोबाईल नंबर व संपूर्ण पत्ता आपल्या अर्जावर अचूक नोंदवणे आवश्यक आहे. संबंधित उमेदवारांना मुलाखतीसाठी ईमेलद्वारे कळविण्यात येईल. तर तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे नक्की अर्ज करायचा आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण या दोन्ही जाहिरातींची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, ज्या जाहिरातींचे व्हिडिओ बनवणे शक्य नसते अशा बऱ्याच जाहिराती आपण टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलवर देत असतो. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.